भोगी दोन हजार पंचवीस आज आहे भोगी. संक्रांत आणि भोगीचं नातं काय? न खाई भोगी तो सदा रोगी असे का म्हणतात? Importance of Bhogi. Makar Sankranti तीन दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. आपण भोगी का साजरी करतो, तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण का काढली जाते, ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भोगी आणि मकर संक्रांतीचं नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखलं जातं. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. यंदा हा सण तेरा जानेवारीला म्हणजे आज आहे. हा सण तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तमिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्रांची पूजा केली जाते. इंद्रांची पूजा करण्याचं का महत्त्व आहे आणि भोगी म्हणजे काय? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद देणारा व उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करतात. सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. इंद्रदेवांची आठवण का काढतात? भोगी या सणाच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी इंद्रदेवांनी केली होती. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालकवर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणूनही देत असत. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. या पदार्थातून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. त्यामुळे इंद्रदेवांची आठवण काढली जाते. भोगी देणे म्हणजे काय? जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. त्याप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णींना जेवणाला बोलवले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा त्यांच्या घरी पोचता केला जातो. यालाच भोगी देणे म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवीन नवीन कपडे परिधान करतात. मुली व महिलांना नवीन अलंकार धारण करतात. सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंद उत्साह साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंद उत्सव साजरा करतात.
न खाई भोगी तो सदा रोगी असं का म्हटलं जातं? भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारची भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. या सर्वांची मिळून केलेली लेकरूवाळी भाजी असेही म्हणतात. थंडीतली विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची आणि ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. भोगीची भाजी भाजी अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळच असतात. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याची पद्धती थोडाफार फरक असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवांची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी, खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णीसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दान दक्षिणा देण्याचीही पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा राही रोगी असे म्हणतात. म्हणून भोगी शब्द शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद देणारा, उपभोगणारा असे एकत्रच म्हटले आहे. शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण संक्रांत सण आनंद आणि गोडवा घेऊन येतो. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्त्वाची आहे, त्याप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संस्कृत संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोरन्हाण घातलं जातं. ज्या दिवशी बोरन्हाण करणार त्या दिवशी बाळाला ड्रेस परिधान करून हलव्याचे दागिने घातले जातात. या कार्यक्रमासाठी बोलवलेल्या लहान लहान मुलांच्यामध्ये बसून बाळाचं औक्षण केलं जातं. नंतर त्याच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोरं, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुट्टे पैसे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी एकत्र करून घेतलं जातं. जमलेल्या इतर मुलांनी हे सर्व पदार्थ वेचून घरी घेऊन जायचं असतं. घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिलं जातं. बोरन्हाण घेत घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज आहे. बोरन्हाणाच्या निमित्ताने बोर, ऊस, हलवा हे पदार्थ मुलं खातात. नवीन पदार्थ किंवा नवीन चव मुलांना कळते. बऱ्याच घरात मूल पाच वर्षाचं होईपर्यंत त्याचं बोरन्हाण केलं जातं. या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. लहान मुलांबरोबर मोठी मंडळी पण आनंद साजरा करतात. तुम्ही सुद्धा या सुंदर दिवसाचा आनंद नक्की घ्या आणि ही भोगीची भाजी खाल्लीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.